हाय गाईस, तर आजच्या माझ्या मिनी ब्लॉग तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो होतो यांचं ए टी एम, तेच पाहत होते. आणि इकडे तर बघा किती गप्पा गोष्टी चालतात आमच्या इकडे, खूप मजा येते. मला जायचं भाऊ भिजला तर वातावरण तर बघा किती सुंदर झालेलं आहे.
आज
आणि फायनली मग मी माझ्या घरी पोचले आणि मला यांनी सोडलं आणि हे परत गेले. त्यानंतर घरी आल्या आल्याच मला थोडीशी लागली होती भूक, तर माझ्या मम्मीने मला चिवडा दिला. आणि संध्याकाळच्या वेळेला गेली थोडीशी मी मार्केटमध्ये.
इकडे
बघा तर किती दिवाळीच्या यांनी किती लाईटिंग वगैरे लावली होती सर्वांनी, खूप मस्त वाटत होतं. पण जशी दिवाळीच्या आधी गर्दी होती तशी दिवाळी झाल्यानंतर. सर्वात आधी जायचं होतं मला भांड्याच्या दुकानात, तिथे थोडंसं काम होतं, तिथे काही वगैरे वस्तू पाहिल्या पण तेवढं काही खास वाटलं नाही.
होती.
आणि यांना तर ही कुंडी खूपच आवडली होती, पण मी म्हटलं कसं काय आपण एवढं झाड लावणार आणि पूर्ण मातीनंच भरणार आहे. तेवढ्यातच झाले स्वामीचे दर्शन.
तर
आम्हाला जायचं होतं लॉंग ड्राईव्हवर दोन तीन दिवसासाठी, तर तो मोठा ब्लॉग तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे माझ्या याच्यामध्ये. त्यासाठी कपडे वगैरे पाहायला गेलो आम्ही. आणि इकडे माझी पोत गाठायची होती तर तिकडे आलो आम्ही.
फट
फटफट इकडे पोत वगैरे गाठून घेतली आम्ही आणि लगेच निघालो घरी जाण्यासाठी. गेली आणि इकडे झाला आमचा भाऊबीजेचा कार्यक्रम चालू. तर मस्त मी इकडे पाय वगैरे धुतले आणि औक्षण वगैरे केलं, ओवाळलं वगैरे, टिक्का वगैरे लावला.
सर्व
सर्वात आधी मग जायचं होतं आम्हाला रूमवर, त्याचमुळे आम्ही लवकर लवकर इकडे आवरून घेतला आणि निघालो आम्ही रूमवर जाण्यासाठी. तर इकडे तर बघा आल्या आल्या दोघांनी तर आमचं फटाक्यांनी स्वागत केलं, मस्त फटाके फोडून राहिले.
या
हे तर बघा आले आले इकडे कपडेच काढायला लागले होते, कारण आम्हाला जायचं होतं देवदर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकणार माझी फुल ब्लॉग येणार आहे चॅनलवरती आपल्या, तर सर्वांनी नक्की आठवणीनं पहा माझे ब्लॉग आणि खूप इंटरेस्टिंग राहणार आहे ते ब्लॉग, कारण एन्जॉय वगैरे होणार आहे आमचा. तर इकडे बघा इकडे सर्वांनी कपडे वगैरे काढले. त्यानंतर आम्हाला लगेच जायचं होतं घरी, तर यांनी इकडे भाजीपाला वगैरे घेतला आणि मला घ्यायचं होतं दूध, तर मग मी मस्त इकडे दूध वगैरे घ्यायला गेली.
खूप
जास्त वेळ झाला होता ना, त्यामुळे आम्हाला लवकर लवकर आवरावं लागलं इकडलं, कारण जायचं होतं आम्हाला घरी. तर आणि ताईचे भाऊबीज पण होते, तर त्यांना ओवाळायचं होतं. तर इकडे मस्त दूध वगैरे घेऊन घेतलं मी आणि लगेच निघाली गाडीकडे. हे बघा आपली धनू इकडे उभी आहे, दुसरी धनू सॉरी.
सर्व
सामान वगैरे घेतला आणि लगेच निघालो आम्ही घरी जाण्यासाठी.
घरी
घरी गेल्या गेल्या तर बघा तिकडे फटाक्यांनी स्वागत झालं आणि इकडे फुगडी वगैरे खेळून स्वागत झालं. तर इकडे मस्त मुलं एन्जॉय करत होते, कारण मामाच्या गावाला आले होते ना मुलं.
त्यानंतर
त्यानंतर मस्त इकडे ताईने ओवाळलं वगैरे आणि यांना फोडायचे होते फटाके. फटाके तर रोजचेच चालू आहे आमच्या घरी, ते जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तर यांनी फोडतच राहणार आहे फटाके. भाऊबीज असल्यामुळे आजही यांनी फटाके वगैरे फोडले. तर बघा हा स्काय शॉट आहे, किती सुंदर फुटला.
त्यानंतर
त्यानंतर मस्त असं जेवण वगैरे केलं. आज होतं मस्त पालक पुऱ्या, आलूची चटणी आणि दही.